छोटूला ना गप्पा मारायला खूप आवडतात आणि मला त्याच्या गप्पा ऐकायला आवडतं. एकदा मला म्हणाला, आमच्या शाळेत ना इन्स्पेक्टर आले होते शाळा तपासायला. तुमच्या शाळेत? आमच्या शाळेत इन्स्पेक्टर आले होते. त्यांनी एका मुलाला नाव विचारलं, बाळा तुझं नाव सांग. त्याने सांगितलं पांड्या. हां, हो. तर इन्स्पेक्टर म्हणाले, असं नाव सांगू नये बाळा, नीट सांग बरं, पांडुरंग. सांग. तर त्याने सांगितलं पांडुरंग. इन्स्पेक्टर म्हणाले, वा शाब्बास. मग ते पुढे गेले. त्यांनी दुसऱ्या मुलाला विचारलं, तुझं नाव काय रे? त्याने सांगितलं, माझं नाव बंडुरंग. हम्म.